हाय फ्रेंड, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आणि आज मी सांगणार आहे की मला कुणी कुणी सपोर्ट केला, की आम्ही कसा विचार केला की अवयव प्रत्यारोपणच करायचं आहे आपल्याला, की आपल्याला किडनी ट्रान्सप्लांटच करायचं आहे माझ्या मिस्टरांचं. तर मला कुणी कुणी साथ दिली, मला म्हणजे माझ्या घरातल्या कुठल्या मेंबरनी सगळ्यात जास्त सपोर्ट केला. सगळ्या सगळे लोक खरं तर मला साथ दिली बरं का, पण तसं खास करून मी कोणाचं नाव घेईल, त्यांनी मला खरं खूप सपोर्ट केला माझ्या फॅमिली मेंबरमध्ये. तर तुम्हाला माहिती आहे की एक अवयव प्रत्यारोपण करणं, kidney transplant करणं एक सोपी गोष्ट नाही. त्याच्यासाठी खूप खर्च होतो, खूप पैसे लागतात ती गोष्ट करण्यासाठी. तर आम्ही निर्णय घेतला, तो कधी घेतला तर फर्स्ट टाईम जेव्हा माझ्या मिस्टरांची किडनी खराब झाली आम्हाला कळलं होतं. तर मी खरं तर माझं फर्स्ट टाईम मी यूट्यूबवर सर्च केलं की किडनी ट्रा मतलब किडनी खराब झाल्यावर काय केलं पाहिजे. तर फर्स्ट टाईम मी खरं तर यूट्यूबवर सर्च केलं पहिलं तर की किडनी खराब झाल्यावर काय केलं पाहिजे, म्हणजे कायमचा विलाज काय केला पाहिजे. तर पहिले तर सगळ्यात पहिला तर विलाज you किडनीचा तर हाच आहे की आपण डायलिसिस करावं लागतं पहिलं तर, की पहिलं पहिलं तर आपल्याला ॲडमिट व्हावं लागतं तीन दिवसासाठी. तर त्यात आपलं पहिले तीन डायलिसिस केले जातात, जे इथं मानाला लाईन टाकतात आणि त्याच्याने केले जातात. मग ते डायलिसिस करणं भाग होता आम्हाला. आम्हाला जर पुढं जर किडनी ट्रान्सप्लांटचं विचार करायचा होता तर आम्हाला पहिलं डायलिसिस करणं खूप गरजेचं होतं आणि त्याच्यासाठीच आम्ही पाऊल उचलला. मी आम्ही म्हणजे मी ठरवलं की kidney transplant तर करायचंच आपण, आपल्याकडे दुसरा काही पर्याय नाही आहे. तर आपल्याला पहिलं तर तीन दिवस डाय तीनदा डायलिसिस करावं लागतं पहिलं ॲडमिट केल्यावर, कंपल्सरी असतं ते तीनदा डायलिसिस करणं. तर ठ तर आम्ही सोलापूरला गेलो. आमच्या इथून सोलापूर जिल्हा खूप स जवळ पडतो, म्हणजे आम्ही सोलापूर जिल्ह्यात राहतो. तर आम्ही पहिलं तर सोलापूरला गेलो. तिथं आम्हाला एक ॲड्रेस दिला होता डॉक्टरचा. मी आता डॉक्टरचं नाव सांगते, जाऊ द्या काय तेवढं मला काय प्रायव्हसी नसते, की किरण जोशी म्हणून डॉक्टर होते ते, जे सोलापूरमध्ये किडनी स्पेशलिस्ट डॉक्टर होते. मग तिथं आम्ही गेलो, तिथं ॲडमिट केलं अश्विनी हॉस्पिटलमध्ये त्यांना. मग तिथून डॉक्टरांनी आम ह्यांना ॲडमिट करून घेतलं तीन तीन दिवसासाठी. आणि त्या फर्स्ट डेला तर त्यांचं पूर्ण सोनोग्राफी वगैरे केलं त्यांनी, तर कन्फर्म केलं की किडनी खरंच फेल आहेत का. मग किडनी फेल झाल्या, सी के डी स्टेजवर होते ते, सी के डी झाला त्यांना. मग तर त्यांना ॲडमिट करून घेतलं पहिले तीन डायलिसिस करण्यासाठी. मग झाले त्यांचे तीन डायलिसिस. मग तरी ह्यांच्या काय क्रिएटिनमध्ये फरक नाही पडला. मग डॉक्टरनी बोलले आम्हाला की तुम्हाला आता इथं फिस्टुला करावं लागेल हातात, म्हणजे जिथं फिस्टुला होईल तिथं तुम्हाला फिस्टुला करावं लागेल. मग फिस्टुला करण्यासाठी आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले, जो की कुंभारीचं अश्विनी हॉस्पिटल होतं, त्याच हॉस्पिटलची शाखा होती. तर दुसऱ्या हॉस अश्विनी हॉस्पिटलमध्ये गेलो आम्ही कुंभारीच्या. मग तिथं जाऊन आम्ही आमच्या मिस्टरांना ॲडमिट केलं. तिथं त्यांना फिस्टुला बन बसवला. मग फिस्टुला बसवल्यापासून ते दोन महिने, किमान दोन महिने इथं मानाला नळी होती त्यांच्या. मग माननी मानाने जी लाईन टाकली होती त्या लाईनने त्यांचं डायलिसिस केलं. मग तिथून दोन महिन्यांनी त्यांचे मग हाताचा फिस्टुला चालू झाला आणि हातापासून डायलिसिस करायचं चालू झालं. मग नंतर त्यांच्या मानाची जी लाईन होती ती काढण्यात आली. मग असं त्यांचं एक वर्ष झालं डायलिसिस चालू आहे. तर ते डायलिसिस आम्ही करतोय आता. तर आता आम्हाला kidney transplant चा जेव्हा आम्ही निर्णय घेतला आहे, तर आमच्या टेस्ट चालू केल्या आम्ही, सगळं झालं आहे आता. लास्टचं जी मीटिंग असते ते राहिले ते. पण आम्ही आता मेन पॉईंटवर येते मी की खर्च आम्ही कसं भागवतो एवढ्या मोठ्या ऑपरेशनचा. तर आम्ही आमच्या अर्धा एकर शेती विकून टाकली आहे. का तर एवढी मोठी एवढा मोठा जे खर्च आहे तो झेपणं अशक्य आहे. kidney transplant काही सोपी गोष्ट नाही आहे. टेस्टसाठीच आपल्याला भरपूर ख पैसे लागतात. वरतून टेस्ट जर आपण बाजूला ठेवल्या तर बाकी पण जाणं येणं, आम्ही मुंबईला ऑपरेशन करणार आहे त्यांचं, सगळ्या गोष्टी धरल्या तर खूप महागात पडते. पण आपल्याला जर एखाद्या माणसाला जर हे जीवनदान द्यायचं असलं तर आपल्याला हे करावंच लागेल. आणि त्यांचा डोनर मी आहे, मी माझी किडनी देते माझ्या मिस्टरांना. सो प्लीज असंच. तर तसं तर माझ्या पूर्ण फॅमिली मेंबर जे जसं की माझे सासू सासरे, माझे आई वडील, सगळ्यांनी आमचा सपोर्ट केला आहे. माझ्या आईवडिलांनी पण सपोर्ट केला की मी माझी किडनी द्या दिलं देऊ शकते की आता जर त्यांनी नको म्हणले असते तर किडनी देता आली नसती. आणि माझ्या सासू सासऱ्यांनी पण भरपूर सपोर्ट केला पैशासाठी, ते सगळं आमचे सासू सासरे बघतात ते. तर असंच प्रेम राहू द्या. माझे व्हिडिओ एंडपर्यंत बघत जावा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमच्या आशीर्वादाने माझ्या चॅनलला व्ह्यूज यावे जेणेकरून मी पुढं जावे. तर धन्यवाद.